आज आपण बनवणार आहोत भरलेले वांगी आणि चपाती. तर चला ह्याची एक रेसिपी बघू बनवूया. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरलेली वांगी. तर त्यासाठी बघा एकदम ताजी वांगी घेतलेत मी आणि एकदम लहान लहान आहेत, काटेरी वांगी आहेत घेतले बघा. तीळ घेतले अर्धी वाटी, शेंगदाणे घेतले एक वाटी, खोबरं घेतले वाळलेलं, लसूण घेतलाय, अद्रक घेतले, हिरवी मिरची घेतले आणि कोथिंबीर घेतले, टमाटो घेतलाय. गॅसवर ठेवल्या कढाई, पहिले शेंगदाणे भाजून घेऊया. हलवून छान असं शेंगदाणा भाजून घ्या. आता शेंगदाण्यातच तीळ भाजून घेऊया. बघा कसा आवाज यायला लागलाय, छान असं भाजायला लागले. शेंगदाणे तीळ छान भाजले, बघा कसं उडायला लागले शेंगदाणे. तीळ करायला लागले बघा, चटचटायला लागले, मस्त भाजलेत, काढून घेऊया. आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं भाजत यायला लागले, त्याच्यातच आपण लसूण भाजून घेऊया. अद्रक बी बाकडे करून घेतल्या आणि हिरवी मिरची बी हलवून भाजून घेऊया. भाजले बघा खोबरं, लसूण, हिरवी मिरची काढून घेऊया एका प्लेटात. हे पहा थोडेसे काटे काढायचे, जादा नाही, थोडं थोडं आपणाला शेंडा काढायचा, म्हणजे मस्त लागतात खायला वांगे. आणि मध्ये कापून घ्या, असं किडके बघूनच कापा, छान आहेत वांगे आत. पाण्यात टाकून द्यायचे म्हणजे काळे पडत नाहीत. आता सगळे वांगे असेच कापून घेते. कापून असे पाण्यात ठेवलेले आहेत आणि मसाला बी बारीक करून घेतला. आता काढून घेऊया. करून घेतलाय शेंगदाणं, खोबरं, जेवढा आपण मसाला सगळं भाजलं होतं ते सगळं असं बारीक करून घेतलंय. टाकायचा आहे बारीक कापलेला कांदा, ह्याच्यात टाकायचे कोथिंबीर बारीक कापून घेतलेले, थोडीशी हळद, प्रमाणे मीठ, गरम मसाला, जिऱ्याची पावडर, थोडंसं हिंग, लाल तिखट, थोडंसं तेल मिक्स करून घेऊया हाताने.
तसा मिक्स करून घेतलाय बघा. आता वांगी भरून घेऊया. काढायचं असं आतमध्ये आतपातूर असं भरून घ्या मस्त. आणि असं दाबायचं हाताने, अजिबात निघत नाही. मग साईडमध्ये एका प्लेटात ठेवून देऊया. दाबून हाताने म्हणजे मस्त बसतोय आतपातूर. बघा कसलाय भरून ठेवलेत बघा. एवढा मसाला बी उरलाय. गॅसवर ठेवल्या कढाई. कढाई चांगली तापले, त्याच्यात वतूया आपण तेल. तेल चांगलं तापल्यावर त्याच्यात टाकूया मोहरी अर्धा चमच्याभर. चांगली भाजायला आले, त्याच्यात अर्धा चमचा जिरं. जिरं मोहरी चांगली भाजायला आले, हिंग घालूया थोडंसं, चमचा हळद, एक चमच्याभर लाल तिखट आणि एक टमाटो कापून घेतले, हलवून घेऊया. पत्ता छान असं भाजले, त्याच्यात सोडूया वांगी. मीठभर असं परतून घेऊया, हलवून घेऊया. प्रमाणे मीठ टाकूया. मीठ आपण पहिले बी टाकले, टाकून घेतले, हलवून घेऊया. मसाला असा छान भरलाय आतपातूर, म्हणताना अजिबात बाहेर आलेला नाही. कोथिंबीर टाकूया. मसाला उरला होता ते बी आपण टाकूया ह्याच्यात आणि हलवून घेऊया. आता थोडंसं पाणी ओतूया. झाकून पाच मिनिटं शिजवून घेऊया. वांगी शिजलेत का? आणि थोडीशी कच्ची आहे ते. मस्त असं शिजलेलं आहे वांग. आणि वांग जास्त लय शिजवून खाल्लं की नाही टेस्ट येत नाही, जरा अर्धवट थोडंसं कच्चंच पाहिजे, म्हणजे छान लागतात वांगी. हे बघा वांग सोबत खायला चपाती बनवूया आपण. करूया बंद आणि चपाती करूया.
चपातीला बघा तेल लावून घेऊया पहिला. टाकूया पीठ वाळलं, थोडंसं तेल लावून घ्यायचं, पीठ टाकायचं, लावून घेऊया आपण आणि चपाती लाटूया. लाटून तयार आहे. आता तव्यात आपण भाजून घेऊया. घेऊया चपाती अशी फुगायला लागल्या बघा चपाती. तेल लावून घेऊया, पलटून घेऊया, दोन्ही तेल लावून घेऊया. मस्त अशी चपाती शेकले बघा दोन्हीकडनं बी. काढून घेऊया आणि सर्व करूया. काय भरलेलं वांग आणि चपाती बनवून एकदम रेडी आहे आणि किती मस्त झालेलं आहे बघू शकता आपलं वांग. नक्की तुम्ही बी करून बघा मी सांगितलेल्या पद्धतीनं. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.